नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, घरकुल याद्यांची यादी जाहीर झालेली आहे. ठीक आहे मित्रांनो, केंद्र सरकारची योजना या अंतर्गत लोकांना लाखो रुपये मिळतात आणि या लाखो रुपयातून लोक स्वतःचे घर बांधू शकतात. तर या योजनेबद्दल आपण संपूर्ण माहिती सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओची तुम्हाला एकदम डिटेल आणि डिटेल माहिती देण्यात येईल, पण ते तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघता. मित्रांनो, लोक रिकामे व्हिडिओ बघतात, यूट्यूबवर मुलींचे डान्स बघतात, वायफळ रील्स बघतात, गाणी ऐकतात, रिकामे कामं रिकामचोट कामं करून स्वतःचा वेळ गमावतात, टाइमपास करतात मित्रांनो. परंतु आपण या ठिकाणी लोकांना अतिशय महत्त्वाची माहिती देत असतो. जर तुम्हाला मित्रांनो हवं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अन्यथा या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो कुठलीही माहिती पूर्ण मिळणार नाही. आणि जे लाखो रुपये लोक मिळवतात, त्या लाखो रुपयाचा लोक फायदा घेतात, ही माहिती तुम्हाला नाही मिळणार. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. विषय काय आहे, तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो. हे ते डॉक्युमेंट तुम्हाला सांभाळून ठेवायचे आहे. तर मी तुम्हाला आता नाव सांगतो, ते ते डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित तुमच्याकडे आहे का बघा, सांभाळून ठेवा. नंतर मी तुम्हाला पुढचे स्टेप बाय स्टेप सांगतो, कारण जर मी तुम्हाला असं एकदम घाईघाईत किंवा अळमधळम सांगितलं, चुकीचं सांगितलं तर तुम्हाला ते कळणार नाही. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो, तुम्ही ते लक्ष देऊन ऐका, तरच तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. ठीक आहे. आणि सरकारी योजनांसाठी तुम्ही आताच आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, कारण सबस्क्राईब केल्यावरच तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल, अन्यथा तुम्हाला जे माहिती आहे ते फक्त आजच्याच दिवस मिळेल. परंतु मी जे नेहमी व्हिडिओ टाकतो त्याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल. ठीक आहे, कारण हे जे चॅनल आहे असं महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे. या चॅनलवर केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, आंतरराष्ट्रीय योजना जे सर्वसामान्य लोकांसाठी असतात, ज्या योजना शेतकऱ्यांसाठी असतात, ज्या योजना महिलांसाठी असतात, मुलींसाठी असतात, बालकांसाठी असतात, वृद्ध लोकांसाठी असतात, त्या प्रत्येक योजनेची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येते. ठीक आहे, तर म्हणून मी म्हणतो की तुम्ही सबस्क्राईब करा आणि जे घंटी असते ती सुद्धा ऑन करा. मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल, आपले व्हिडिओ बघून महाराष्ट्रातले साठ ते सत्तर टक्के लोक जे आहेत ते महिन्याला चौदा ते पंधरा हजार रुपये फक्त आपल्या व्हिडिओ बघून आणि सरकारी योजनांचे नॉलेज मिळवतात.
त्याला ते
जर तुम्हाला सरकारी योजनांच्या माध्यमातून महिन्याला हजारो रुपये मिळवायचे असतील किंवा आपला प्रकल्पाअंतर्गत लाखो रुपये मिळवायचे असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जा आपले. आता बघा, असे अनेकशे प्लांट असतात, मत्स्य उत्पादन, मासे उत्पादन, शेळी उत्पादन, असे जे उपक्रम असतात ना, सरकार करोडो रुपये देते मित्रांनो, करोडो करोडो म्हणजे लाखो रुपये देते. मत्स्य प्लांटचं मत्स्य उपक्रम शेतीत उभारण्यासाठी सरकारकडून दोन दोन तीन तीन लाख रुपये अनुदान दिले जाते. शेळी पालन करण्यासाठी सरकारकडून दोन दोन तीन तीन लाख रुपये देण्यात येतात. अशा खूप गोष्टी आहेत. तुम्हाला शेतामध्ये घर बांधण्यासाठी, ढोरांसाठी शेड बांधण्यासाठी दोन दोन तीन तीन लाख रुपये देण्यात येतात. परंतु हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, कारण तुम्ही वायफळ आणि रिकामचोट चॅनलला सबस्क्राईब करता आणि हे जे सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम, यूट्यूब, तुमचा वेळ खाते, तर तुमचा अमूल्य वेळ वाया घालवू नका मित्रांनो. तुम्ही काय करा, सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलवरती सरकारी योजना आणि सरकार काय करते हे तुम्हाला मी वारंवार सांगत आहे. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, वारंवार सांगत आहे, वारंवार सांगत आहे, कारण तुमचं नुकसान होईल, नंतर तुमचं नुकसान होईल. मी तुम्हाला आधीच विचार करून घेत आहे. तर चला मी डॉक्युमेंट सांगतो, तो डॉक्युमेंट बघा. तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमची बँक कार्ड झेरॉक्स, त्याच्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला, तुमचा जातीचा दाखला, त्याच्यानंतर तुमच्या पत्त्याचा पुरावा, लाईनचं बिल असते आपलं, त्या लाईनच्या बिलाच्या मागच्या बाजूने त्या लाईनच्या बिलावरती आपला पत्ता असतो, पत्त्याचा पुरावा. त्याच्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट. मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला जमा करून जवळच्या ग्राहक सेवा केंद्रात जायचं आहे. तुमच्या गावात जर एखादा सायबर कॅफे असेल तिथं जायचं आहे, किंवा मग त्याच्यातून पहिली स्टेप करूया आपण. किंवा मग तालुक्याला जाऊन एखाद्या सायबर कॅफे किंवा ग्राहक सेवा केंद्रावर जायचं आहे. तिथे जाऊन त्यांना म्हणायचं आहे की सध्या चालू असलेल्या दोन हजार पंचवीस सव्वीस दोन हजार पंचवीस सव्वीसला जे हे आहे घरकुल योजनेचा आम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर त्यांना सांगा आणि फॉर्म भरून टाका. आणि जर तुम्ही आधी भरला असेल, तुमचं नाव आलं असेल, आता पैसे पण आले असते नक्कीच तुम्हाला घर बांधायच्या आधी एक हप्ता येतो, तो पैसे मिळतात. घर बांधणं चालू असताना पैसे मिळतात आणि घर बांधल्यानंतर तुम्हाला पैसे मिळतात.
फोटो काढून घ्या. थोडं थांबावं लागेल हा, खाली नाही घेत.
तीन टप्प्यात पैसे मिळतात तुम्हाला या योजनेअंतर्गत.
हा, थोडं थांबावं लागेल पाच एक मिनिट.
तर लोक लाखो रुपये कमवतात, तुम्हाला लाखो रुपये कमवताय लोक, मी तुम्हाला वारंवार सांगतो.
थांबून जा बाळा थोडा. ए बाळा, आणि थोडा बाजूला थांबून जा.
बरं बरं, तुम्हाला सांगत आहे लोक लाखो रुपये कमवत आहे, तर तुम्ही ना तुमचा फायदा घ्या
थांबून जा थोडासा. ए बाळा. हा. जरा.
आणि काय झालं नवीन जुन्या लोकांसाठी सांगत आहे. ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांच्या यादीत नाव आलेलं आहे, आता त्यांना पैसे मिळणार आहे डायरेक्ट. जर घर बांधायचे आहे तुम्हाला तीन चार मेचं प्रमाण लाख रुपये या प्रमाण आहे आणि सरकार घर बांधणे तीन टप्प्यात पैसे देते. घर बांधणे जेव्हा सुरू असते तेव्हा पैसे देते, घर बांधल्याच्या नंतर तुम्हाला पैसे देते, म्हणजे तीन टप्प्यात तुम्हाला पैसे देते सरकार. ठीक आहे, तर त्याचा फायदा घ्या, त्याचा लाभ घ्या आणि लाखो रुपये मिळवा ही माझी इच्छा आहे. त्यासाठी तुम्हाला काही करावं लागत नाही, फक्त आपले नियम फॉलो करावे लागतात आणि आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागतं. ठीक आहे, तर तर हे जुन्या लोकांसाठी होतं, नवीन लोकांसाठी बघा लाख मिळवण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला जे डॉक्युमेंट सांगितले सोबत तुम्ही फॉर्म भरा आणि डॉक्युमेंट विसरले असाल तर परत आपल्याला व्हिडिओ बघा, डॉक्युमेंट जा, फॉर्म भरा. त्यानंतर फॉर्म भरून टाका. जर तुमच्या यादीत जर नाव आलं, तुम्ही पात्र असले तर तुमच्या यादीत नाव येईल. यादीत नाव आल्यावर तर तुम्हाला पैसा पैसा चालतो, तुम्हाला अनुदान येईल आणि त्याचा लाभ घेऊ शकता. आपल्या चॅनलचा उद्देश हेच आहे की लोकांना फायदा झाला पाहिजे, लोकांना उत्पन्न मिळालं पाहिजे. हेच आपल्या चॅनलची इच्छा आहे. गरीब बांधवांना फायदा घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि काही अडचण असली तर नक्कीच कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करायला विसरू नका, तुमचा रिप्लाय देण्यात येईल. अडचण काही याल तर कमेंट करा, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या.